बातमी आहे मुळशी तालुक्यातील अ, माण या गावातील. माण गावातील मोरया गोसावी महादेवाच्या मंदिरामध्ये आज अ, महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवभक्तांनी केलेली ही मंदिरामध्ये गर्दी. या मंदिराला समित्याच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने नऊ किलो चांदीचा मुकुट अर्पण देखील आज करण्यात आलेला आहे. या ठिकाणी होणारा हा कार्यक्रम आज आपल्याला महाशिवरात्रीच्या निमित्ताने आ- महाप्रसादाचाही कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. भाविकांची लांबपर्यंत लागलेली ही लाईन दर्शनासाठी. मोरया महादेव मंदिर हे खरं तर प्राचीनकालीन असून या ठिकाणी पुराण काळातला असणाऱ्या मंदिराचा जीर्णोद्धार हा करण्यात नव्याने करण्यात आला असून या मंदिरामध्ये महादेवाचं एक मंदिर, गणपतीचं एक मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आज महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी भाविक भक्ताची मोठ्या प्रमाणे गर्दी झालेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.